बालगोपाल दिंडी सोहळा समिती मिरज यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही आषाढी एकादशी निमित्त बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी बाळगोपाळ दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या बाळगोपाळ दिंडी सोहळ्यात शहरातील नऊ शाळांमधील एक हजारहून जास्त विद्यार्थी तसेच विविध संस्था संघटनांचे कार्यकर्ते, मिरजकर नागरिक व भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वात पुढे बैलगाडी व त्यामध्ये सनई चौघडा, पाठोपाठ दोन अश्व, ढोल ताशा पथक, त्यानंतर सजविलेली पालखी व मागे शाळांमधील विद्यार्थी, कार्यकर्ते, पालक, भाविक अशी भव्य दिंडी पाहण्यासाठी रस्त्यावर नागरिकांनी दुतर्फा गर्दी केली होती. बुधवारी सकाळी आठ वाजता मिरजेतील श्री मैदान दत्त मंदिर चौकातून आरती होऊन पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत दिंडी सुरुवात करण्यात आली. यावेळी भाजप पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, भाजप जिल्हा महामंत्री मोहन वाटवे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, वैभवदादा नलवडे, सुमेध ठाणेदार, बाबासाहेब आळतेकर, आबासाहेब कागवाडे यांच्यासह विविध संस्थाचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. मिरजेतील Tanubai Khade English school Miraj, high school Miraj, Jubilee कन्याशाळा, न्यू इंग्लिश स्कूल, आदर्श शिक्षण मंदिर, आयडियल इंग्लिश स्कूल, संस्कार वर्ग यासह अन्य शाळातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध वेशभूषा धारण करून उत्साहात सहभाग घेतला होता. सर्व दिंड्या तांदूळ मार्केट मार्गे मिरज लक्ष्मी मार्केट समोरील मुख्य रस्त्यावर आल्या व तेथे भव्य रिंगण सोहळा संपन्न झाला. या ठिकाणी विविध शाळांमधील छोट्या विद्यार्थ्यांनी आकर्षक असे कार्यक्रम सादर केले.
आज आषाढी एकादशी. बाल दिंडीला ह्या जवळजवळ सदतीस वर्ष झाली दिंडी चालू आहे. त्यातली पंधरा वर्ष तर मी दिंडीला मी उपस्थित दाखवतो. तिथे हा सोहळा आज पाठीमागं बघितला आपण तर सगळ्या माता बहिणी फुगडी, मुलं लहान मुली फुगड्या बिगड्या खेळत आहेत, आनंद उत्सव साजरा होतोय. आणि ह्या एकादशीच्या निमित्तानं आज सगळा उत्साह, एक मोठा सण साजरा आपल्या देशामध्ये होतोय, आपल्या महाराष्ट्रात होतोय, आपल्या मिरजामध्ये होतोय.
मुलं इकडची थांबलेली या, इकडची थांबलेली मुलं या.
तर त्या दृष्टिकोनातून आज ह्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं एक पालकमंत्री नात्यानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पालखी.
आणि निश्चितच रात्री मी पंढरपूरमध्ये होतो, अभिषेक झाला दोन वाजता, दोन ते चार. त्यानंतर आम्ही इथं आलो, गरुड मंदिरचा अभिषेक झाला आणि आज आम्ही बालदिंडीमध्ये आम्ही सामील झालो.
बेळगे साहेब, दोन मिनिटं माईक.
आम्हाला खूप आनंद वाटला. रातचा जो शिनवा सगळा इथं निघाला आमचा. त्यामुळं मी लहान मुलांना आणि सर्व त्यांच्या पालकांना, शिक्षकांना, सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना त्या का आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.